नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार तूरचा भाव मिळालेला आहे 8000 रुपये. आजची पावती आलेली आहे. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर, आवक आली आहे 82 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली आहे 6828 क्विंटल, किमान दर 6850 रुपये, कमाल दर 7125 रुपये, सर्वसाधारण दर 6987 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे, आवक आली 47 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे लाल तूर.